आज कासेगाव गटातील जिल्हा परिषद पंचायत समितीच्या प्रचाराच्या निमित्तानं आलेले जिल्ह्याचे नेते आदरणीय प्रशांत मालक, वसंतराव सहकारी साखर कारखान्याचे चेअरमन व आमचे नेते कल्याणराव काळेसाहेब, युवराजदादा पाटील, आमचे सहकारी पंडितराव भोसले साहेब, मार्केट कमिटी चेअरमन हरीशदादा, माजी जिल्हा परिषद संतोष वकील व व्यासपीठावरील सर्व मान्यवर, आज आपल्या जिल्हा परिषद गणातून हरिभाऊ गावंदरे व पंचायत समिती गणातून भैया, हरिभाऊ गावंदरेंची खून आहे कमळ आणि भैयाची खून आहे कबशी, ह्या दोन्ही चित्रावर आपण बहुमताने, प्रचंड बहुमताने विजय करण्यासाठी आज आपण इथे एकत्र जमलो. मला फक्त एवढंच सांगायचं आहे की जिल्हा परिषदसाठी हरिभाऊला मालकाने उमेदवारी दिली, एक काम करणारा माणूस आहे, गरीब कुटुंबातला माणूस आहे. आणि भैयाला उमेदवारी देताना मालकाने मला बोलवलं होतं की काय करायचं म्हणून. आणि मालक प्रत्येक वेळेस म्हणतात समाधान दादा मी एक नाण्याच्या दोन बाजू आहेत. मला समाधान दादाने सांगितलं तुम्ही उभा राहणार आहे का? मी आपलं काय बोललो नाही. मला म्हणले तुम्ही प्रशांत मालकाकडे जावा. मी समजून घेतलं, गेल्या गेल्या मालकाला सांगितलं प्रशांत भाईला उमेदवारी देऊन टाका, मला काय उभा राहायचं नाही. फक्त आपल्याला एवढंच सांगायचं की आपल्याला ताकदीनं काम करायचं. ज्या दिवशी रान्नीत सभा झाली त्यावेळेस मालकांना एक शब्द दिला आम्ही की कासेगावातनं 1000 मताचा आम्ही लीड देणार. त्या शब्दाला आपण जागृत राहिलं पाहिजे. त्यांनी आपल्यावर विश्वास टाकला आहे आणि त्या विश्वासाला तडा न जाऊ द्यायचं काम आपल्याला करायचं आहे. मला त्यासाठी आम्ही घर घर फिरतोय, प्रत्येक कुटुंबापर्यंत जातोय. आम्ही उमेदवार येतात का नाही येतात ह्याचा विचार करत नाही. त्यांना सांगतोय तुमच्या मार्गानं तुम्ही जावा, आम्ही आमच्या मार्गानं जातोय. आम्ही गावातली कार्यकर्त्याची टीम घेतोय, प्रत्येक वरडा वरडा आम्ही जातोय. आमचे उमेदवार कसे काम करतात, आमच्या उमेदवाराच्या पाठीमागं कोण आहे आणि ही मोठी ताकद आमच्या उमेदवाराच्या पाठीमागं आहे. तुमचं कसलंही काम आम्ही अडवू देणार नाही. हीसाठी आम्ही मतदारांना समजावून सांगतोय आणि मतदारांची मनं वळवायचं काम करतोय. कालच मालक एक रान्नीत आमच्या जुन्या नेत्यानं भाषण केलं की विजयदादांनी मला फोन केला, मी मदत करतोय, मला ती मदत करतात. कल्याणराव काळे साहेब आमचे नेते होते विठ्ठल परिवाराचे, त्यांना माहीत आहे. त्यांना खरंच आपण मदत केली की नाही? चेअरमन साहेब चेअरमन होताना भगीरथ दादा बी होते, आपले युवराज दादा बी होते. युवराज दादाचा वाईटपणा घेऊन त्यांना मी नेहमीच मदत करत आत्तापर्यंत आलो आहे. फक्त आता ह्या वर्षभरात त्यांचं माझं संबंध संपल्यात, पण ती फक्त म्हणतात मला ही मदत करतात. त्यांना माहीत आहे मी पहिल्यापासूनच त्यांना मदत केलेली आहे. आता फक्त मग त्यांनी आम्हाला सोडून KCRकडे गेले म्हणून आम्ही आपला आमचा आमचा तालुक्यातली माणसं धरले. फक्त मला म्हणायचं नाना मी एका शाळेत होतो, कोल्हापूरला आम्ही दोघे एका तालमीत होतो. मला काय लय डवसाय भानगडीत पडू नका.
मी तुमच्या काय भानगडीत पडत नाही, फक्त मला माझ्या गावाच्या विकासासाठी कुणीकडे गेलं पाहिजे, चांगल्या माणसाच्या संगतीला राहिलं पाहिजे. आज जिल्ह्याचे नेते प्रसन्न मालक आहेत, पंढरपूर मंगळवेढा तालुक्याचे आमदार समाधान दादा आहेत. मला की एवढी कामं केले तुमच्या दोघांच्या माध्यमातून, वाड्या वस्तीवरले नॉन प्लॅनमधले रस्ते कुठले तुम्ही ठेवले नाहीत. जवळजवळ कोट्यावधीचा निधी आमच्या गावाला तुम्ही दिला आहे. ग्रामीण भागात पहिलं आमचं गाव हे द्राक्षे डाळिंब पिकवणारं गाव आहे. तुम्हाला सांगतो, वाड्या वस्त्यात 10-10 टनाच्या गाड्या भरून जाताना ट्रॅक्टरमधलं माल बाहेर किलोमीटरवर आणावा लागायचा, पण आता तुमच्या 25 पंधरामधनं 30-54मधनं जिल्हा नियोजनमधनं तुम्ही जे आम्हाला पैसे दिले ते रस्ते सगळे आमच्या गावातले झालेत आणि आमच्या गावात आता विकास व्हायला लागला आहे. आणि पाननमधनं सुद्धा 1 कोटी 60 लाख रुपये आणलेत आणि बहादर समोर उभा राहिलेला उमेदवार त्या रस्त्याला सुद्धा अडचण करतोय. हे आम्ही तिथं जातोय, बघतोय, कोणाला तरी अडवायला लावायचं, काय लावायचं, भांडणं लावायची, ह्याच्याशिवाय दुसरा धंदा यांना नाही. मला आम्ही ताकदीनं सांगतोय, या समोर बसलेल्या मतदाराच्या जीवावर तुम्हाला दिलेला शब्द आम्ही खरं करणार, एवढे बोलतो आणि माझे दोन शब्द संपवतो.